लवकरच कोल्हापूर येथे माउली फौंडेशनच्या वतीने महिला मेळावा आयोजित करणार. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक कार्यकर्ता अमृता फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती राहणार. माउली फाउंडेशनच्या वतीने कोल्हापूर येथे महिला मेळावा आयोजित करण्यात येणार असून या मेळाव्यासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक कार्यकर्त्या अमृता फडणवीस यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. यावेळी माउली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुरेश मुळे यांच्या नेतृत्वाखाली माउली फाउंडेशन पदाधिकाऱ्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांची भेट घेतली आहे. आज माउली फाउंडेशनचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माउली फाउंडेशनचे काम देशभरात पोहोचले. माउली फाउंडेशनचं काम कार्य चांगले असून गोरगरिबांचा फायदा माउली फाउंडेशनच्या माध्यमातून होणार आहे, असे प्रतिपादन अमृता फडणवीस यांनी केलंय. यावेळी माउली फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुरेश मुळे, अंबडचे माजी उपनगराध्यक्ष केदार कुलकर्णी, पूनम मोरे, ॲडव्होकेट प्रज्ञाश भिडे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अमृता फडणवीस पुढे बोलताना म्हणाल्या, माउली फाउंडेशनच्या वतीने कोल्हापूर येथे महिलांसाठी मेळावा लावणार असून त्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करणार आहे. त्यासाठी माझी स्वतः उपस्थिती राहणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी सांगितलंय. यावेळी अमृता भोसले, नंदिनी पाटील आदींची उपस्थिती होती.
ताई, माउली फाउंडेशन संदर्भात काय सांग? खाली का खाली.
मला खूप आनंद आहे की आज मी पूनम बाबा समोरी यांना भेटली आणि त्यातनं मला कळलं की त्या खूप काही स्त्रियांच्या सशक्तीकरणासाठी करतायत आणि जे ग्रासरूट लेवलवर त्याचं काम आहे.